नमस्कार, मी सोनाली तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या स्वयंपाकघरात. एखाद्या वेळेस घरात काही भाजी दिसत नसेल व काहीतरी टेस्टी खावं असं वाटत असेल तर हे वरण एकदा नक्की ट्राय करून बघा. इकडे मी एक वाटी तूर डाळ घेतली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतले व त्यात दीड ग्लास पाणी घालून तिला आपण आधी थोडा वेळ पाच ते दहा मिनटं पाच मिनटं झाकण न लावता शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनी त्यावर हा आलेला स्टार्च आपण काढून टाकून देणार आहोत व डाळीमध्ये तेल घालून कुकरचं झाकण लावून एक तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपली डाळ शिजते तोपर्यंत इकडे मी दोन वाट्या तांदूळ घेते व त्यांना स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवू बाजूला ठेवून देऊ. आपली डाळ आता इथे शिजून झाली आहे. पुरणाच्या चाळणीवर आपण त्याला चाळून घेणार आहोत, जेणेकरून वरणाला एकसंधपणा येईल. तुम्ही डाळ मिक्सरमध्येही फिरू शकता, पण पूर्ण गार झाल्यावर मिक्सरमध्ये फिरवा. इकडे मी वरणासाठी लागणारे सामान काढून ठेवलं आहे. एका कुकरमध्ये दोन ते तीन पडी तेल घालून घेऊ. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल व्यवस्थित तापल्यावर त्यामध्ये मोहरी घालून घेते. शेंगदाणे घालून घेते. जिरं घातलंय. दोन हिरव्या मिरच्या कट केलेल्या व एक तेजपान, कढीपत्ता, हिंग घातलंय.
व आले लसणाची पेस्ट घालून व्यवस्थित परतवून घेऊ. हळद घातली, धने पावडर व लाल तिखट. यात टोमॅटो घालून व्यवस्थित परतवून घेऊ. यामध्ये तुम्ही कैरीचं सीझन असेल तर कच्ची कैरी ॲड करू शकता. मीठ घालून घेतलं आहे. एक दोन मिनटं आपण आता टोमॅटो मऊ होण्यासाठी झाकण ठेवून त्याला शिजवून घेऊ. आपले टोमॅटो व्यवस्थित मऊसूद झालेत. आता त्यामध्ये आपण चिंचेचा कोळ टाकून घेऊ. थोडा गरम मसाला घातला आहे व कसुरी मेथी. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालून घेऊ. गूळ घालून घेते व दहा मिनटं डाळ छान उकडल्यावर एका पातेल्यात काढून त्यावर कोथिंबीर ठेवून घालून मी आता डाळ साईडला ठेवून आपण भात बनवून घेऊ. कुकरमध्ये मी तेल घेतले, त्यात जिरं घालून घेणार आहोत. जिरं थोडं जास्तीचंच घाला. गॅस कमी करून घ्यायचा आहे व त्यामध्ये कोथिंबीर घालून लगेच आपण स्वच्छ धुवून ठेवलेले भिजत घातलेले तांदूळ घालून घेणार आहोत. तांदूळ व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आपण दोन वाटी तांदूळ होते तर मी दीड ग्लास पाणी घालणार आहे. दीड ग्लासला थोडं कमी होतं.
चवीनुसार मीठ घालून घेतले व व्यवस्थित मिक्स करून एक मीडियम फ्लेमवर फ्लेमवर आपण दोन शिट्ट्या काढून घेऊयात. आपलं वरणही तयार झालं आहे व भातही तयार झाला आहे. अतिशय चवीला छान लागतं. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.